Chikhaldara तालुक्यातील मोथा गावाला पाणी फाउंडेशनचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ यांनी भेट दिली. प्रथमतः प्रगतिशील युवा शेतकरी गजानन शनवारे यांच्या शेतामधील स्ट्रॉबेरी, भेंडी, भात आणि पट्टा पद्धतीने पेरलेल्या सोयाबीन पिकाची पाहणी केली. सोबतच पाणी फाउंडेशननी सांगितल्याप्रमाणे पेरणी केलेल्या इतर शेतकऱ्यांसोबतही चर्चा केली. त्यामध्ये सोयाबीनचे पुढील नियोजन कसे करायचे ते सांगितले. जसे की सापळा पिके, मका, सूर्यफूल, बांधावर एरंड लागवड व त्यापासून होणारा दुहेरी फायदा लक्षात आणून दिला. त्याचबरोबर गजानन शनवारे यांनी बनवलेले रेनगेज व नोंदवही तसेच सोयाबीन पिकाची निरीक्षण नोंदवही बघितली व साधुराम पाटील यांच्या शेतातील मका पिकाची पाहणी करून मुरघास बनवण्याबद्दल उपस्थित शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये प्रशासकीय बैठक तहसीलदार माने, बीडीओ प्रकाश पोळ यांच्या उपस्थितीत तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तांत्रिक सहाय्यक यांना मार्गदर्शन करताना नेहमीप्रमाणेच आपल्या दिमागदार शैलीतून सर्वांना मंत्रमुग्ध केले. तसेच तालुक्यातील गावांना असणाऱ्या इतर अडचणी जाणून घेतल्या. त्यामधीलच एक म्हणजे पोकरामधील काही गावांना अनुदानाचे पैसे मिळाले नाही. त्यासाठी पोळ यांनी पोकराचे प्रमुख कोळेकर यांना कॉल करून याविषयी चर्चा केली. कोळेकर यांनी सुद्धा आपण लवकरात लवकर या अडचणी मार्गी लावू असा विश्वास दिला.
तर 3 वर्ष पुढचा रोजगार तुमचा बांबूचा पण चालू राहील, म्हणजे बास ज्याला आपण म्हणतो ते बासमुळे काय होईल की मातीची धूप होणार नाही.
माती.
हा, परत तुम्हाला उत्पादन चालू झालं, निसर्ग आला, हा, या सगळ्या गोष्टी होतील. तिसरी गोष्ट म्हणजे बाकी तर आहेच आमचं गवताचं काम चालू आहे, जंगलात झाडांवर काम चालू आहे, आम्ही जे करतोय ते. तुमच्या गावाला काय करणं आता आपण टप्प्याटप्प्याने जाऊया. हा, नाही तर काय सगळीच कामं एकदम करायला गेलो तर पाय मोडतो. म्हणजे आम्ही सुद्धा डॉक्टर कसं करतो, सकाळ संध्याकाळ घ्या, 5 दिवस घ्या, हा बरोबर, 5 दिवसानंतर आम्ही म्हणतो थांबा, नाहीतर आम्ही एकदम चालू केलं तर काय होईल, गोळ्या <laughs> हा, कार्यक्रम बिघडतो. हा, त्यामुळे गरजे आपण टप्प्याटप्प्याने विकासाच्या ह्याच्यामध्ये जाऊया. तिसरं काम जे आहे, तुमच्या इथे इतक्या मोठ्या प्रमाणात काय आहे, जनावरांची संख्या आहे, गवळी समाज आहे, आणि तुम्ही सांगता की पाणी आम्ही चाऱ्यासाठी कुठं स्थलांतर करतो. आता तुम्हाला सांगतो पाटील साहेब की मुरघास हा हे अतिशय सोपं गाव पातळीवर करण्यासारखं. मक्याचा मुरघास करायचा, मका घ्यायचा, ज्वारीचा पण होतो पण तेवढ्या दर्जाचा होत नाही.
हा.
हा, दर्जाचा होत नाही, होतो ज्वारीचा होतो, काही जण सोयाबीनचं हे करतात, पण त्या दर्जा इतका त्याचा मुरघास होत नाही. मुरघास म्हणजे काय, जसं आपण लोणच्याची बरणी करतो ना, त्यात लोणचं म्हणजे लिंबू किंवा काय कापतो आपण,
हा.
आंबा.
आंबे कापतो, आवळा, हा, आणि ते व्यवस्थित तुम्ही चटणी मीठ बीठ लावून पॅक करता ना, व्यवस्थित टोपण लावून करता. उघडं ठेवता का लावत नाही, उघडं ठेवलं तर काय होतं, त्यात जंतू जातात आणि बुरशी लागते.
नाही. बुरशी लागते.
हा, म्हणून ते पॅक करून ठेवतो आपण. मग एक महिन्याभरानंतर ती बरणी आपली लोणचं मुरते आणि मग खायला आपल्याला उपयोग होते. मुरघास त्याच पद्धतीचा आहे. म्हणजे एक कुट्टी करून व्यवस्थित, कडबा कुट्टी असते माहिती आहे का इथं?
हा हा. आहे आहे.
कडबा कुट्टी आहे ना?
आहे.
हा, म्हणजे तो प्रश्न सुटला तुमचा. तुमच्याकडे आता जिथं जिथं मका आहे, मका फक्त कुठल्या स्टेजला कापायचा ते महत्वाचं आहे.
हा, ते महत्वाचं आहे.
कणीस झालं कापला तर मुरघास चांगला होत नाही.
फुलोऱ्यावर असताना.
फुलोऱ्यामध्ये असताना मका कापायचा म्हणजे त्यात चीक चांगला असतो, त्याची पौष्टिकता त्याच्यामध्ये चांगली असते, गोडवा चांगला असतो.
गोडवा गोडवा.
एकदा करायला घेतला की थांबायचं नाही, म्हणजे ती कुट्टी केली, पिशवी पिशवी सगळं अगोदर आणून ठेवायचं, त्याच्यावर ते आपण सायलेज हे हा मटेरियल टाकतो किंवा साधं गुळाचं पाणी
कल्चर.
पाणी.
आणि मीठ युरिया टाकू नका. हा युरिया टाकायला सुचवतात, टाकू नका. आपल्याकडनं कमी जास्त झालं जनावरांना प्रॉब्लेम आहे, जनावरांना प्रॉब्लेम.
दगावते.
हा म्हणून गुळ आणि मीठ.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.